नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. दोन महिन्याचे पैसे, जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले आहे आणि हे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी म्हणजे जमा करण्यासाठी बँकेकडे निधीसुद्धा पाठवण्यात आलेला आहे. आता यामध्ये जे लाभार्थी डीबीटी ॲक्टिव्ह केलेले आहेत फक्त असेच लाभार्थी यामध्ये पात्र असणार आहेत आणि अशाच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. डीबीटी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तुमचं ज्या ठिकाणी बँक खातं आहे त्या बँकेला आधार लिंक करून घ्या आणि आधार लिंक केल्यानंतर त्या ठिकाणी सांगा की निराधार अनुदान योजनेचे पैसे मला या बँक खात्यामध्ये मिळवायचे आहेत, त्यासाठी माझं बँक खात्याला डीबीटी ॲक्टिव्ह करून द्या, अशी माहिती त्यांना द्या. म्हणजे तुमच्या बँक खात्याला कन्फर्म बँकेमार्फत डीबीटी ॲक्टिव्ह केली जाईल आणि त्यानंतरच तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येतील. जर तुम्ही पूर्वी आधार लिंक केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला करून घ्यायचं आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. जे लाभार्थी डीबीटी ॲक्टिव्ह केलेले आहेत फक्त अशाच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अजूनच्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा आणि अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.